नमस्कार दर्शको, News Marathi चोवीस मध्ये आपले स्वागत आहे. सध्याची यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत या पॅनेलचे उमेदवार कृष्णात जांभळे. आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आता बँकेची निवडणूक आहे, बँकेविषयी काय सांगाल?
बँकेविषयी सांगावं तर बँक ही अतिशय चांगल्या प्रकारे चाललेली आहे. गेल्या म्हणजे दोन हजार म्हणजे जु- जुन्या ज्या संचालक होत्या या एक पंच म्हणजे पाच वर्षा पाठीमागे या वर्षांनी त्यांच्यापर्यंत आतापर्यंत फक्त शहात्तर कोटीच्या ठेवी होत्या. नवीन संचालक मंडळाने जवळजवळ त्यात शंभर कोटीच्या ठेवी ठेवी वाढवून जवळजवळ एकशे सत्तर ते पंच्याहत्तर कोटीच्या ठेवी एवढ्या शंभर कोटीने वाढवल्या. पर परत एकशे पस्तीस कोटीपर्यंत त्यांनी कर्ज दिलेले आहे आणि एक हजार नवीन युवकांसाठी आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे यांना कर्ज करून कर्ज मंजूर करून प्रत्येक व्यवसाय चांगला बनवलेला आहे बँकेने. त्यामुळे बँकेचा कारभार एकदम अतिशय चांगला आहे. विरोधकांच्याकडे सध्या कुठला मुद्दा चांगला नाही, त्यामुळे उगाच ते चहा पाणी करणे काय करणे ह्याच्यावरती बोलत आहेत. बँकेच्या कारभारावरती अजिबात काही बोलत नाही. ते ते चेअरमन असताना ते आठ आठ दिवस तिथे येत नव्हते आणि सध्या जे एकनाथ पाटील आहेत ते रोज सकाळी म्हणजे घरचे सोडून सकाळी आठ वाजता तिथं ते एक नोकरीला असल्यासारखे येतात आणि दिवसभर बसून जेवढ्या प्रकारे ते कर्ज देतात त्याप्रमाणे ते कर्जाचे वसुली स्वतः वैयक्तिक तिथं फोन करून तुमचा हप्ता हा राहिलेला आहे, ते राहिले असं प्रत्येक कर्जदारांना फोन करून सुद्धा ते वसूल करतात. आणि आता सध्या जर काढला आमच्या जवळजवळ आता नवीन जे उमेदवार आहेत त्यात एक डॉक्टर आहे, दोन इंजिनियर आहेत, मी स्वतः इंजिनियर बी सिव्हिल आहे आणि जे असे ग्रॅज्युएट तेरा लोक आहेत, म्हणजे शिकलेली सर्व लोक घेतलेली आहेत बऱ्यापैकी. जुने अनुभवासाठी जुने संचालक पण आहेत त्यात, म्हणजे असं मिक्समध्ये पॅनेल केलेलं आहे तिने, नवीन जुने आणि असे सगळे होतकरू चांगले घेतलेले आहेत. कुठल्याही प्रकारचे कलंकित किंवा असं भ्रष्टाचारी त्यात एकही माणूस नाही. त्याप्रमाणे पॅनेल बांधणी सुद्धा एकदम चांगले आहे. मी स्वतः म्हणजे एक नवीन म्हणजे अनोखा जो उमेदवार आहे. आम्ही कुठल्या आमच्या पार्श्वभूमी कुठलीही राजकीय किंवा असे जास्त नाही, असं आम्ही सर्वसाधारण शिक्षण शिक्षण चांगलं घेतलेला म्हणून आम्हाला उमेदवारी एकनाथ साहेबांनी दिलेली आहे.
आता बँकेची निवडणूक आहे, सभासदांना काय आवाहन कराल तुम्ही?
सभासदांना सांगणार आहे की बँक आतापर्यंत चांगली चाललेली आहे आणि इथून पुढे सुद्धा चांगली चालणार आहे. त्यासाठी आम्हाला सर्व उमेदवारांना एकवीस जणांना चांगल्या मतानं आम्हाला निवडून द्यावे हीच विनंती आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की सभासदांनी कबशी या चिन्हासमोर शिक्के मारून सर्व उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन येथील उमेदवारांनी केले. News Marathi चोवीस साठी कॅमेरामॅन अवधूत मोरेसह आसिफ बनगे, kolhapur.